अक्कलकोट अन्नछत्र न्यासाच्या वतीनं नैसर्गिक आपत्तीच्या काळात प्रशासकीय यंत्रणा आणि नागरिकांना फूड पॅकेट्सचं वाटप करण्यात आलं.
अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले यांच्या नेतृत्वात अन्नछत्र न्यास नेहमीच नैसर्गिक आपत्तीच्या काळात प्रशासकीय यंत्रणा आणि नागरिकांच्या मदतीला धावून येतो. दरम्यान अक्कलकोट तालुक्यात गेल्या आठवडाभरापासून मुसळधार पाऊस पडत असल्यानं अनेक नदी नाले, ओढे यांना पूर आलेला आहे. यामुळं अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. परिणामी महसूल प्रशासन आणि पोलीस हे आहे त्या ठिकाणी अडकून पडल्यानं त्यांना न्यासाच्या वतीनं फूड पाकिटांचं वाटप करण्यात आलं. न्यासाच्या या उपक्रमामुळं नागरिक, महसूल प्रशासनानं तसंच पोलिसांकडून समाधान व्यक्त होत आहे. न्यासाचे सचिव शामराव मोरे यांच्या मदतीनं घरोघरी जाऊन बाधित कुटुंबियांना या फूड पाकिटांचं वाटप करण्यात आलं. अन्नछत्र मंडळानं आजपर्यंत सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. यापूर्वी दुष्काळ, भूकंप, अतिवृष्टी यासह राज्यासह परराज्यात आपत्तीच्या वेळी अन्नछत्र मंडळ मदतीला धावून गेला आहे. यावेळी न्यासाचे सचिव शामराव मोरे, अंकुश घाडगे, प्रवीण घाडगे, सिद्धाराम कल्याणी, आतिश पवार, महादेव अनगले, रोहन शिर्के, प्रदीप सलबते, रोहित घाडगे, राम माने, बलभीम पवार, फरहान पटेल यांच्यासह अन्नछत्र मंडळाचे सेवेकरी, अमोलराजे भोसले मित्रपरिवार सदस्य उपस्थित होते.